Navapur, Maharashtra. Visarwadi धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न एन एच त्रेपन्न पुन्हा एकदा अपघातांमुळे चर्चेत आला आहे. शनिवारी अठरा ऑक्टोबरला दुपारी तीन वाजेच्या सुमारास झालेल्या एका घटनेत मात्र देवतारी त्याला कोण मारी याचा अनुभव आला. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने अतिवेगात येत असलेला टँकर क्रमांक जी जे बारा बी डब्ल्यू त्रेसष्टशे ब्याण्णव वरील चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्यामुळे हा टँकर बेभान होऊन सरपणी नदीच्या पुलावरील कठड्याला जोरदार धडकला आणि तिथेच अडकला. विशेष म्हणजे अपघातस्थळ विसरवाडीजवळील सरपणी नदीच्या पुलाजवळ होते. टँकर पुलाच्या कठड्याला धडकून अडकल्यामुळे तो पुलावरून नदीपात्रात कोसळण्यापासून वाचला, अन्यथा हा एक भयंकर महाअपघात ठरला असता. या अपघातात टँकर चालकाला किरकोळ दुखापत झाली असून तो सुदैवाने थोडक्यात बचावला आहे. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य करून वाहतूक सुरळीत केली. धुळे सुरत महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे या रस्त्याच्या गुणवत्तेवर आणि वाहन चालकांच्या बेदरकारपणावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत.